नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. आता त्यांनी 1 ओबीसी लाख ओबीसी म्हणायला हरकत नाही, पंकजा मुंडे यांचं आवाहन. नेमकं काय आहे प्रकरण, या संदर्भात आता आपण खोलवर चर्चा करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. कुणबी नोंद असलेल्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी सरकारने काढलेल्या अध्यादेशाचे भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांनी स्वागत केले आहे. मराठा वर्गातील गरीब तरुणांना आरक्षणाचा लाभ मिळावा ही त्यांची मागणी सरकारने मान्य केली आहे. मनोज जरांगे यांच्या अनेक मागण्यांपैकी एक मागणी या अध्यादेशामुळे पूर्ण झाली आहे. अर्थात या अध्यादेशांवर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती आणि सूचना मागविल्यानंतर हा कायदा पास होणार आहे. मराठाला कायद्यात बसणारे आरक्षण मिळावे अशी आमची मागणी असल्याचे पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. कुणबीचे सर्टिफिकेट घेऊन मराठा समाजाची एक पिढी ओबीसीत आलेली आहे. त्यामुळे आता त्यांनी एक मराठा लाख मराठा म्हणायची गरज नाही. आता ते ओबीसीत आल्यामुळे त्यांनी 1 ओबीसी लाख ओबीसी म्हणायला हरकत नाही अशी माझी अपेक्षा असल्याचे मुंडे यांनी म्हटले आहे. त्यामुळे त्यांचा विजय कोणा दुसऱ्याला नकारात्मक वाटणार नाही. लोकांच्या मनावर कुठलाही ओरखडा उठणार नाही. पूर्वी पश्चिम महाराष्ट्रातील आणि विदर्भातील मराठा समाजाने कुणबी सर्टिफिकेट घेतले, त्यावेळी मराठवाड्यातील मराठ्यांनी कुणबी सर्टिफिकेट घेतली नव्हती. आता त्यांनी घेतलं आहे. त्यामुळे ओबीसी मध्ये दाटीवाटी तर होणारच आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का तर बसणारच आहे. दोन्ही समाजातील वितुष्ट नष्ट आता कमी व्हावे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचं आणि आमचं म्हणणं आहे की मराठ्यांना राजकीय आरक्षणाची काहीही गरज नाही, कारण मराठ्यांमध्ये राजकीयदृष्ट्या भरपूर प्रस्थापित नेते झालेले आहे. तर पंकजा मुंडे यांच्या या वक्तव्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.